नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या वतीने खानदेशातील आमदारांसोबत हिवाळी अधिवेशनात संवाद साधण्यात येतोय आणि या पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत एरंडोल पारोळा विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्री अमोल पाटील. सर, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
पहिल्यांदाच हिवाळी अधिवेशनात आला आहात, पहिली प्रतिक्रिया काय?
खरं तर अधिवेशनाच्या यायच्या वेळेस उत्सुकता प्रचंड होती की सभागृहात कसं कामकाज चालेल किंवा काय, त्याचा पहिला अनुभव मला घ्यायचा होता. म्हणून एक मनामध्ये एका प्रकारची उत्सुकता होती आणि मतदारसंघाचे प्रश्न मांडण्यासाठी जे आयुध आपल्याला वापरायचं आहे ते आता आपल्याला वापरणं, त्याचं सुरुवात करायची आहे, त्या संदर्भात मनामध्ये उत्कंठा होती. आणि आता आज ती माझ्या मतदारसंघातले काही मुद्दे जे होते, काही प्रश्न जे होते आज मी सभागृहात मांडले, त्याच्यामुळे मला मनाला अत्यंत चांगली अशी माझ्या मनात भावना सध्या आहे.
नुकतीच विधानसभा निवडणूक पार पडली, त्या विधानसभा निवडणुकीत तुम्ही पहिल्यांदा आमदार झाला. मात्र लढतीबाबत जर बोलायचं झालं, महाविकास आघाडीमध्ये बंडखोरी झाली, महायुतीमध्ये बंडखोरी झाली, कशा पद्धतीने तुम्ही विजय मिळवलात?
बघा, बंडखोरी झाली हा शब्द जरी आपण वापरत असलो, परंतु जे बंडखोर उभे होते त्यांना मतं किती मिळाली हा एक मोठा संशोधनाचा विषय आहे. त्यांना मतच नाही मिळाली, त्याच्यामुळे त्या बंडखोरीचा माझ्या लढतीमध्ये किंवा माझ्या विजयामध्ये कुठल्याच प्रकारचा काही फरक पडला नाही आणि मला लोकांनी रेकॉर्ड ब्रेक मताने निवडून दिलेलं आहे. माझ्या मतदारसंघाच्या इतिहासामध्ये 1 लाख मतं ही कोणालाच मिळालेली नव्हती आणि 57,000 मतांचं लीड देखील कोणाला आजपर्यंत माझ्या मतदारसंघामध्ये मिळालेलं नव्हतं. त्यामुळे नक्कीच माझी जबाबदारी ही विरोधकांपेक्षा नक्कीच वाढलेली आहे. विकास कामं करण्याची मोठी जबाबदारी माझ्यावर आलेली आहे आणि ती जबाबदारी मी एक चांगल्या पद्धतीने, चांगल्या प्रकारे ती पेलेल, हेच आश्वासन माझ्या मतदारसंघातील जनतेला आपल्या वतीने देऊ इच्छितो.
आबा आमदार होते, आबांनी तुम्हाला कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं? पहिल्यांदाच तुम्ही विधानसभेत आला.
मार्गदर्शन त्यांचं तर महत्त्वाचं होतं. आज जे मला लोकांनी निवडून दिलेलं आहे ते त्यांच्या विकास कामांच्या बळावरच मला निवडून दिलेलं आहे आणि याच्यानंतर या पुढच्या पंचवार्षिकमध्ये मी जे काम करेल त्याच्या बळावर मला लोकं निवडून देतील. पण आज तर मला केवळ आबांनी केलेल्या विकास कामामुळेच लोकांनी निवडून दिलेलं आहे.
नुकताच तुम्ही औचित्याचा मुद्दा मांडला, काय नेमकं सांग?
औचित्याचा मुद्दा नव्हता, पुरवणी मागण्यांवर ती चर्चा होती, त्या चर्चेत मी भाग घेतला आणि पीक विम्यासंदर्भात ज्वारी, मका आणि बाजरी हे आपल्या तालुक्यातून ही पिकं जी आहेत ही पीक विम्यातून वगळली गेलेली आहे, तर ती परत समाविष्ट करण्यात यावी अशी मागणी मी शासनाकडे केलेली आहे. काही इतर कपाशीच्या संदर्भात, कापसाच्या संदर्भात भाव देखील 10,000 रुपये भाव मिळावा अशी मागणी मी या अधिवेशनात सरकारकडे केलेली आहे.
पुढील 5 वर्षाचं मतदारसंघासाठी विकासाचं विजन कसं असणार आहे?
5 वर्षाचं व्हिजन म्हणजे मतदारसंघामध्ये जी आत्ता आबासाहेबांच्या काळामध्ये जी थोडीफार काही कामं राहिलेली आहेत त्या कामांना चालना देणे, जी कामं मागच्या पंचवार्षिकपासून चालत आलेली आहेत ती पूर्ण करणं आणि नवीन जास्तीत जास्त मतदारसंघाच्या विकासासाठी निधी मला कसा आणता येईल आणि सरकार आमचं असल्यामुळे, महायुतीचं सरकार असल्यामुळे निधी येण्यासाठी कुठलीही अडचण मला वाटत नाही की काही अडचण येईल. म्हणून शासनाच्या मार्फत संपूर्ण मतदारसंघ सिंचन असेल, उद्योग असेल, शिक्षण असेल, या सर्व क्षेत्रामध्ये पूर्ण प्रगतीपथावर आपल्याला मतदारसंघ न्यायचा आहे. या हेतूने मला हे 5 वर्ष काम करायचं आहे.
धन्यवाद, तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर हे होते एरंडोल पारोळा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे आमदार श्री अमोल पाटील. त्यांनी आपल्यासोबत संवाद साधत मतदारसंघातील विविध मुद्द्यांवर भाष्य केलं आहे. कॅमेरामॅन मिलिंदसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, विधान भवन, नागपूर.